आता आम्हाला जायचं आहे समुद्रावर. आता मुलांना बनवायचं आहे चहा. आम्ही तर नाही पीत, आम्हाला कॉफी आणि मुलांना चहा बनवायचा आहे. तर पटापट मी चहा बनवते आणि समुद्रावर जायचं. चला मग. बाबू ना असं याचं दूध असतं ना, ते दूध पितच नाही, मग याच पॉकेटचं दूध पित होतो आवडीने. तर आता मी त्याला दूध देते, मुलांना चहा बनवते पटापट. हे बघा, हे दूध पिते तो. एक दीड लिटर दूध लागते आम्हाला <laughs> दिवसाला. ए हे इथं आईस्क्रीम ते असं टाकले तर आईस्क्रीम खाली आणि तसेच टाकून दिले. चला मग मी बनवते पटापट. चहा थोडंसं बनवते, त्यांचं काही नाही. गॅस खालून बंद आणि वरूनच चालू करायला. मी नाही चहा पित, मी ग्रीन टी पिते, पण मुलांना चहा जी सवय आहे ना, त्यामुळे त्यांना चहा बनवते पहिला. चहा बनवून झाला की लगेच जायचं याला. कोण कसा चहा बनवतो, वेगवेगळे पद्धत असते ज्याची त्याची. पण मी डायरेक्ट दुधाचा दुधामध्ये चहा पावडर वगैरे टाकते आणि नंतर पाणी टाकते थोडंसं. कोणी अगोदर पाणी उकळतं आणि नंतर दूध टाकतं. मी अगोदर चहा पावडर दुधामध्ये सगळं टाकते आणि थोडंसं पाणी टाकते. रेड लेबल चहा पावडरने खूप छान चहा होतो. चला तर मी देते आता त्यांना. मला पण चला मग आपण समुद्रावर भेटू. मला घ्यायला आले घरी आणि याला गार्डनमध्ये सोडलंय. तेव्हा तीनच लेकरं गार्डनमध्ये आणि त्यांना सोडून आले. चला झोका खेळू थोडासा. ए कोणी नाही रे, तुम्हाला भीती नाही वाटली? कोणीच नाही एवढ्या गार्डनमध्ये आणि त्याला सोडले आणि मला घ्यायला आलेत. समुद्रात सोडायचं भीती वाटत नाही. बघा तिघच जण खेळायत एवढ्या गार्डनमध्ये. ए ए पडशील.
दे इथं पाय.
पडला समोर खड्ड्यात पड, समोर खड्ड्यात पड, खड्ड्यात पड त्या.
सगळं गंजून गंजून गेलंय.
पड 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 पलीकड पड, पडकी खड्ड्यात.
चल योगेश चल.
मा किती घाण केलंय त्याने. हे बघा योगेश ते मोठा आणि ते तिकडे झोका खेळायला. ए मी येऊ का झोका खेळाय? चला झोका खेळायचा. हे बघा आता हे खेळतो ते बघा कुरे कुच. माझा पण नंबर येणार आहे कुरे कुचला.
काकावर शक्ती दी चलेगी.
हा काला हे असं करतात बघा खेळायला ना, खेळतात चौघ चौघ. येताना पण चौघ जण गाडीवर आले आणि मी एकटीच चालत आले. मला कधी पण हे सोडून द्यायलेत, कधी पण सोडून द्यायलेत. चौघ जण झालेत. हे बघा गार्डन आमच्या इथलं. कोण नसते गार्डनमध्ये, आम्हीच असतो कधी पण.
तेरा बारा किलो.
चला मग आता जातो थोडंसं समुद्रात. ए चला रे. खूप खेळले मुलंच आहे तिथे. तर चाललो मी हळूहळू, मी चालले समुद्रावर. ते गाडीवर बसायला झगडायलेत. समुद्राचा आवाज किती यायलाय, खूप आवाज यायला. आम्ही पाणीपुरी हे एक दोन प्लेट, एक भेळ, बाबूने एक हे घेतलं. हे बघा पाणी प्यायलंय. फक्त आम्ही नाश्ता करायला चाललो समुद्रावर आहे ना रे. संध्याकाळचा संध्याकाळचा नाश्ता करायला आलोत आम्ही समुद्रावर. आज जेवून जायचं का हो? कोकणातला मोदक ए कसं लागायला रे मोदक?
चांगला.
छान लागायला ना कोकणातला मोदक, एकदम असा गरम गरम आहे के आणि ते पण केळीच्या पानावर आहे ना रे. छान लागला एकदम.
संपला दादा इतकं.
गेले योगेशला लय गाडीवर बसायचं असतं. दोनशे रुपये काढून ठेव. हुंट बसा ना हुंटावर. त्याचं कसं पायाला वगैरे झालंय बांधल्यानं.